आता थांबायचा विचार करावा, भास्कर जाधवांकडून निवृत्तीचे संकेत, संजय राऊतांवर स्पष्टच बोलले. 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं म्हणत शिवसेना नेते आणि माजी मंत्री BHASKAR JADHAV यांनी राजकीय संन्यास घेण्याचे संकेत आजच्या पत्रकार परिषदेकडून दिले आहेत. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेना पक्षातून आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळाली नाही याबाबतची खंत BHASKAR JADHAV यांनी आज बोलून दाखवली. तसेच खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यावर नाराजी दर्शवत मला शिवसेना पक्षात भाषणं करायची संधी मिळते, तसेच पक्षाच्या हितासाठी मी जे करायचं ते करतो, पण कुणाची हुजरेगिरी करत नाही. हाला हा किंवा नालाना असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे, असं BHASKAR JADHAV यांनी पत्रकार परिषदेतून बोलून दाखवले. गुहागर मतदारसंघात आयोजित शिवसेना पक्षाच्या शिबिरानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेनेचा शाखाप्रमुख हा शिवसेनेचा कणा होता, पण कुठेतरी शिवसेनेत शाखाप्रमुखच बाजूला होत असल्याचं मला दिसतंय आणि म्हणून त्याच अनुषंगाने आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. 39 जागांपैकी मी एकटा निवडून आलेलो आहे, परंतु शेवटी 8-8 वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं कारण नाही, असं म्हणत BHASKAR JADHAV यांनी निवृत्तीच्या चर्चांवर स्पष्टीकरण दिले आहे. तसेच राजकीय निवृत्तीचे संकेत आजच्या शिबिरानंतर आयोजित पत्रकार परिषदेतून दिलेले आहेत.
की आमचे नेते संजयराव राऊत सकाळी काहीतरी मुलाखतीमध्ये असे म्हणाले, असं तुम्ही म्हणता की भास्करराव काही नाराज नाहीत, मी त्यांच्याशी बोलेन, आम्ही त्यांना भाषण करायला परवा पण दिलं होतं. खरं तर ते माझे सिनियर नेते आहेत, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे आहेत आणि सर्वसाधारणपणे आपल्या एखाद्या नेत्यानं जर एखादं स्टेटमेंट केलं तर त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यायची नसते, परंतु अशा पद्धतीनं ते वरचेवर मला सावरण्याची भाषा करतात. मला असं वाटतं की मला एका गोष्टीचं भान आहे की मला भाषण करायला पक्ष देतो की नाही देतो हे मला चांगलं कळतं. माझं भाषण होतं, माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं, त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातनं जातोय त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात.
तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. दिवाकर रावते असतात तरीसुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो. वेगवेगळे नेते असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरीसुद्धा पक्ष मला 3 नंबरला भाषण करायला देतो. त्यामुळे भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे, मी भाषण करणार कोणतरी मोठा लागून गेलोय, हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही. एवढाच मला खुलासा करायचा आहे. मी भाषण करायला उभा राहतो तेव्हा काही ठरवून करत नाही, उभा राहिल्यानंतर जे सुचतं ते बोलतो. त्यामुळं मला भाषण करायला दिलं नाही असा जो एक संदेश बाहेर जातोय त्याचा खुलासा व्हावा म्हणून मी सांगतोय की आदित्यजींपासून सगळे व्यासपीठावर असताना, सुभाषराव देसाई, दिवाकर रावतेंसारखे सिनियर नेते असताना मला पक्ष भाषण करायला देतो. त्यामुळे मी भाषणाबद्दल ही माझी नाराजी नाहीच, विषय पण नाही नाराजीचा. त्यामुळं त्याच्याशी तो लिंकअप करू नये एवढंच मी फक्त सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.